हडको news Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील लक्षवेध या कोचिंग क्लासेस या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी पईतवार सर यांचं कोचिंग क्लासेस सिडको हडको परिसरामध्ये या ठिकाणी संस्कृत या विषयासाठी आहे आणि या ठिकाणी जे विद्यार्थी पईतवार सरांच्या क्लासेसमध्ये जे 100 पैकी 100 गुण घेतलेले आहेत त्यांचे पालक आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. कोण बोलणार पहिल्यांदा? काय नाव मॅडम आपलं?
नमस्कार, मी अनुजा दरेगावे याची मम्मी आहे. पहिल्यांदा पईतवार सर, संदिप पईतवार सर यांचं मनापासून अभिनंदन करते, कारण त्यांचं शिकवण्याचा मार्ग वेगळा. खूप रागावते, पण मी मुलीला सांगायची की घरी आल्यावर त्यांच्याविषयी काही नाही बोलायचं, जे काही सांगतील ते तुझ्याच मेहनतीचं हे आहे म्हणले, तेच तू काय जे करशील शेवट चांगलाच निघल.
किती टक्के गुण पडले तुमच्या मुलीला?
एकूण 91 पुणे याच्यामध्ये आणि संस्कृतमध्ये 100 पैकी 100.
91% बरं.
तरी म्हणायचे काही नाही होत, तरी पेपर देऊन आल्याबरोबर ती मला म्हणली, मम्मी पूर्ण 99 पासून अर्धा मार्क कुठे तरी चालला. मी म्हणलं काही होत नाही, पूर्ण तुला आउट ऑफ पडतील.
या ठिकाणी बरेच सर चांगलं शिकवतात, परंतु या ठिकाणी काही शिक्षकांबद्दल काही विद्यार्थ्यांची देखील तक्रार असते. तर आपल्या विद्यार्थिनींनी कधी सरांबद्दल काही तक्रार केली का?
नाही नाही, काही तक्रार नाही, काही नाही, काही नाही, तक्रार नाही, काही नाही.
काय? या ठिकाणी आपण लक्षवेध या क्लासेसमध्ये आहोत आणि या ठिकाणी संदिप पईतवार सर यांच्या लक्षवेध या क्लासेसमध्ये जे विद्यार्थ्यांना 100% 100 गुण हे संस्कृतमध्ये मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्यांशी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी 2023-24ची जी SSC परीक्षा म्हणजे 10वीची परीक्षा उत्तीर्ण होऊन अतिशय चांगल्या प्रकारे गुण घेतलेले आहेत, ज्यांनी 100 पैकी 100 गुण घेतलेले आहेत त्या विद्यार्थ्यांच्या पालकांशी आपण चर्चा करत आहोत. काय मॅडम, काय नाव आपलं?
माझं नाव कांचन पईतवार आहे. माझी मुलगी इथे 8वी पासूनच आहे.
विद्यार्थ्यांना किती गुण पडले?
माझ्या मुलीला एकूण 94.8.
94. तर या ठिकाणी आपली विद्यार्थी कधीपासून होती?
8वी पासूनच आहे.
8वीपासून.
हो.
या ठिकाणी सरांचा अनुभव आपला काय आहे, कसा आहे?
सरांचा अनुभव खूप छान आहे. सरांनी त्यांच्या कोचिंग क्लासेसचा जसं लक्षवेध अकॅडमी दिले, तसंच त्यांनी त्यांच्या नावाप्रमाणे सर्वांकडे लक्ष देऊन सर्वांना छान शिकवले, सर्वांना पण छान गुण मिळावे याच्यासाठी त्यांनी मेहनत खूप केलेली आहे.
या ठिकाणी जे संदिप पईतवार सर आहेत यांनी आपल्या ट्युशनचं नाव हे लक्षवेध, नुसतं लक्षवेध नाही तर विद्यार्थ्यांकडे कसं लक्ष द्यावे याकडे देखील त्यांनी लक्ष दिलेलं आहे असं या विद्यार्थ्यांच्या पालकाचं म्हणणं आहे. तर काय मला सांगणार आपण?
काय नाव आपलं?
माझं सुचिता मीडिया.
बरं. का आपली विद्यार्थी किती टक्के घेतली बरं?
81%.
कसा अनुभव कसा आहे सरांची? काही तुमची तक्रार वगैरे आहे का?
नाही सर, खूप छान शिकव. नाही नाही, काहीच नाही.
काय नाव मॅडम?
माझं सागरबाई काळे, मी श्रेया काळेची आई बोलते. सरांचा एवढा अनुभव चांगला आहे पईतवार सरांचा की त्यांचं अभिनंदन आमच्या मुलांपेक्षा आधी करायचं, कारण का त्यांनी कधी लेकरांना फीससाठी जिगजिग कटकट नाही, कधी 5 मिनटं वेळ जर झाला तर सरांनी त्यांचं नुकसान केलं नाही. आणि सर असं विद्यार्थ्यांचं मन इथं जायचं तिथं जायचं, मी सांगितलं माझ्या मुलीला की कुठं पण नाही जायचं. सरांचं एवढं आणि प्रेमळ आणि स्वभाव खूप चांगला आणि शिक्षण पण खूप छान आहे. कुठं गेलं तरी काही नाही, इथं जिथं अभ्यास करत तिथं मी येऊन स्वतः सरांना बोलीन. आणि सरांनी दर रविवारी परीक्षा घ्यायची, त्यांना गिफ्ट ठेवायचं, बॅग, पॅड, बुक्स वगैरे असं. आणि त्यांचं खूप हे पण वाढवले सरांनी. आणि माझी मुलगी सतत म्हणायची, सर मम्मी सरांचा स्वभाव खूप चांगला आहे, छान शिकवतात. आणि सरांनी माझी परिस्थिती थोडी मध्येच ती थोडी हे झाली होती सर, माझ्या मुलांचा नंबर डॉक्टरला लागला, मग मला थोडंसं पैशाची अडचण, मी सरांना बोलितले सर माझ्या मुलाचा आत्ता नंबर लागलेला आहे, माझी अडचण आहे आणि माझ्या मुलीचं थोडं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. तर सरांनी मला एकदा हो म्हणले ना, नंतर माझ्या मुलीला असं कधीच म्हणले नाही सर की फीस कधी आणणार, फीस कधी आणणार.
बरेच जे सर आहेत ते या ठिकाणी आपण ट्युशनच्या बाहेर पाहता रांगा थांबतात, बरेच विद्यार्थी बाहेर थांबतात कारण त्यांनी ट्युशनची फी आणलेली नसती, म्हणून बरेच शिक्षक हे त्यांना बाहेर काढतात. तर तुमच्या विद्यार्थी कधी म्हणाला की आई मला पईतवार सरांनी बाहेर काढलेलं आहे आणि फी देणं आवश्यक आहे, असं कधी तुमची तक्रार आली का तुमची?
नाही सर, दुसऱ्या सरांना काही आपलं घरचं देणं घेणं नसते, आपण काही करा काही राहा खा पिया काही देणं घेणं नसते. पण सरांचं एवढं मला स्वाभिमान वाटतो की मला जरी कोणाला लावायचं असेल क्लासेस तर मी सगळ्यांना सांगेल, माझ्या बहिणीच्या मुलांना किंवा माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, कारण का प्रत्येकाची अडचण असते सर, प्रत्येकाकडे पैसा असतो कधी नसतो. पण सरांचा एवढा छान स्वभाव की त्यांनी पैशालाच सर्वस्व हे देत नाहीत, मुलांकडे जास्त लक्ष देतात आणि पैशाच्या मागे जास्त नाहीत, मला तर एवढं वाटते सर. आणि माझी मुलगी तर चांगले टक्के घेतलेली आहे आणि छान गुणवंत अभ्यासू आहे. मला तर पूर्ण विश्वास आहे सरांवर की याच्यापेक्षा जास्त कोणी शिकवणार नाही. आता जे कोणी भेटल मला त्यांना तरी मी 5-7 तरी मुलांना मी इकडे पाठवलेलं आहे, माझ्या मुलीनं पण पाठवलंय. आत्ताच माझ्या मुलीची फ्रेंड नाव घेतलेली आहे की माझी मैत्रीण श्रेया काळेने मला इथं सांगितलंय आणि मी इथं आले, तिला 100 पैकी 100 भेटलेले आहेत. मग मला असंच वाटते की ज्याचे खरंच चांगले गुण आहेत त्याचं सर्वस्व आपण प्रत्येक ठिकाणी बोलावं.
आहे. खरोखर या ठिकाणी जे संदिप पईतवार सर आहेत ते या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी आपल्या संस्कृत या विषयाहून शिक्षण देतात. या ठिकाणी एक किस्सा आहे या ठिकाणी सर तुमच्यासाठी आहे हा. सर, या ठिकाणी यावर्षीचा जेव्हा मी रिझल्ट पाहिला, कारण आम्ही पत्रकार असल्यामुळे बऱ्याच जागी जातो, त्या बऱ्याच अनुभव असतात, कारण महाराष्ट्रात काय घडायला यापेक्षा जगात काय घडायला याच्याकडे देखील आमचं लक्ष असतं. या ठिकाणी यावर्षीचा रिझल्ट जर पाहिला तर एका जागची घटना आहे.
एका शिक्षकाचा मुलगा आहे, त्यांनी 40 ते 50% मार्क घेतले आहेत, परंतु या ठिकाणी एका हमालाचा मुलगा आहे की त्यांनी 80 ते 90% मार्क घेतले आहेत. सर, या ठिकाणी गरिबी श्रीमंती ही सर्वांना नसते, परंतु या ठिकाणी गरीब देखील विद्यार्थी चांगला घडू शकते. तेव्हा माझी देखील आपल्याला विनंती आहे या ठिकाणी, तर आता सांगता बरेच जण सांगत आहेत की या ठिकाणी सरांनी कधीही आम्हाला बाहेर काढलं नाही किंवा बारीला थांबलं नाही किंवा पैसे द्या म्हणून बाहेर उठवलं नाही. माझी देखील आमच्या या CM परिवाराकडून देखील आपल्याला विनंती आहे आमच्या चॅनलकडून की अशा विद्यार्थ्यांना तुम्ही कधीही त्यांना न दुखवता या ठिकाणी पैसा आज येईल उद्या येईल, हा प्रत्येकजण पैसा देऊ शकतो. एखादा विद्यार्थी तुम्हाला असा देखील मिळेल की या ठिकाणी तुम्हाला पैसे देणार नाही, परंतु त्याने ज्यावेळेस घडून या ठिकाणी आपली चांगली ज्या ठिकाणी नोकरी लागेल त्या ठिकाणी तुम्हाला पहिली पेमेंट आणून देईल असं मला वाटतं. या ठिकाणी विद्यार्थ्यांना तुम्ही पैशात न मोजता या ठिकाणी त्याच्या बुद्धीत मोजणं गरज आहे. या ठिकाणी हे जे पालक सांगत आहेत यावरून मला कळत आहे की या ठिकाणी आपण देखील मी जे सांगण्याच्या अगोदर या ठिकाणी आपण हे सूत्र बाळगता, विद्यार्थ्यांना आपण पैशात नाही तर त्याच्या बुद्धीत तोलता, हे सर्वात महत्वाचं आहे. काय सांगणार आपण?
कविता दत्ता जायभाये, गीतांजलीची मम्मी बोलायली.
काय वाटतं सरांबद्दल किंवा काय
खूप छान सर शिकवतात.
किती पडले आपल्या मुलीला?
92%.
बरं, या ठिकाणी आपली मुलगी केव्हापासून होती?
नववीपासून.
नववीपासून.
हो, खूप.
तर तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की आपली मुलगी अभ्यास करते नाही करते कशात?
नाही नाही, कधी वाटलं नाही. मी वरीसभर कधी फी द्यायला पण सरांकडे आले नाही, पहिल्यांदा आले. मला माहित पण नव्हतं सरांचं ट्युशन इथं आहे म्हणून. पूर्ण आम्ही फोनवरच टाकत होत्या. काही नाही, छान शिकवते सर. अभिनंदन.
खरोखर या ठिकाणी बऱ्याच जणांचे पालक हे सुशिक्षित असतात, परंतु बऱ्याच जणांचे पालक हे अशिक्षित देखील असतात, ज्यांना ट्युशन काय आहे किंवा जे विद्यार्थी आपला क्लासेसमध्ये जात आहे तो काय शिकत आहे हे कळत नाही. परंतु या ठिकाणी सर या ठिकाणी दर रविवारी त्यांची परीक्षा घेतात, एक 20 मार्काची असते आणि त्या 20 मार्कातून आपला विद्यार्थी कुठपर्यंत शिकत आहे हे त्या पालकांची सही आणायला लावतात, आईची किंवा वडिलांची, म्हणजे जेणेकरून घरी कळलं पाहिजे की आपला विद्यार्थी काय करत आहे. हे देखील सरांचं खूप अतिशय कौतुक करावं तेवढं चांगलं आहे की जेणेकरून त्यांनी विद्यार्थ्यावर एवढं बारकाईने लक्ष देतात. मॅडम काय सांगा,
माझं मीरा सत्यनारायण तिपनवार.
काय सांगाल आपण आजच्या कार्यक्रमामध्ये, कसं वाटलं तुम्हाला हे आजचा कार्यक्रम बघून?
आजचा कार्यक्रम पाहून खूपच आनंद झाला आहे आणि सरांचं पण खूप मनापासून मी अभिनंदन करते.
आपली मुलगी किती होती यावर्षी?
माझी मुलगी दहावीला आहे.
दहावीला किती?
त्यांनी जेवढी मेहनत घेऊन आमच्या लेकरांना शिकवलेत ना, ते ते त्यांचं फळ आमच्या मुलांना भेटले. त्यांनी जेवढं मनापासून त्यांनी पूर्ण सांगितले केले, त्यांच्यावर लक्ष दिले, ते सर्व अनुभव आज सर्वांना कळाला.
बरोबर. या संदिप पईतवार सरांना त्यांच्या आई वडिलांच्या आशीर्वादाबरोबर या ठिकाणी जे पालक आहेत, म्हणजे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी घडले, त्या विद्यार्थ्यांचे पालक आहेत, विद्यार्थ्यांचे पालक देखील तेवढ्याच प्रमाणे आशीर्वाद देत आहेत की या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना घडवलात आपण, म्हणून या ठिकाणी आज आमची मुलं यशस्वी झालेली आहेत. या ठिकाणी आपण पालकांशी चर्चा करत आहोत.
सुरेखा शिवराज गुंडाळे. माझा मुलगा दहावीला होता यावर्षी.
किती पडले कोण?
100 पैकी 100.
काय वाटतं मुलाबद्दल आपलं?
संस्कृत खूप अभिनंदन वाटते. पहिलं सराचं अभिनंदन करते. म्हणजे याच वर्षी त्याने दहावीलाच क्लास लावला होता, म्हणजे आठवी नववीला क्लास काही नव्हता त्याचा, दहावीलाच क्लास लावला संस्कृतचा आणि 100 पैकी 100 गुण मिळाले. आम्हाला खूप अभिनंदन वाटते सर.